अवघ्या दीड दिवसात का बरं बाप्पाचं विसर्जन केलं जातं? यामागची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? अनेक घरांमध्ये बाप्पा केवळ दीड दिवसांसाठी का बरं विराजमान होतात असा प्रश्न कधी तुम्हाला पडलाय का? या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर दीड दिवसांसाठी बाप्पाची स्थापना करण्याचा संबंध हा शेतीशी आहे. आपला भारत देश मुळात कृषीप्रधान आहे. आजही बहुसंख्य जनता शेती करते. भाद्रपद महिन्यात गणेशोत्सवाच्या आसपास शेतकरी बांधवांनी शेतात पेरलेल्या धान्याच्या लोंब्या पात्यातून बाहेर येतात. त्यासाठी शेतकरी बांधव धरणी मातेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पूर्वी शेताच्या बांधावरच शेतातल्या मातीची छोट्या आकाराची मूर्ती तयार करून तिची मनोभावे पूजा करत असत. शेतातल्या मातीपासून बनवलेली ही मूर्ती पूजा केल्यानंतर त्याच दिवशी नदीत विसर्जित केली जायची. मात्र जसजशी वर्ष सरू लागली तसतसे या परंपरेत बदल होत गेले. हळूहळू अनेक जण मातीची सुबक मूर्ती घडवून ती घरी आणून तिची प्रतिष्ठापना करू लागले. या मूर्तीची प्रतिष्ठापना करून तिचं विसर्जन करण्यास सुरुवात झाल्यानंतर हळूहळू दीड दिवसांच्या गणपती पूजनाची प्रथा सुरू झाली. त्यामुळे अनेक जण आजही दीड दिवसच गणरायाचा पाहुणचार करतात. त्यामुळे आलं का लक्षात, दीड दिवसांच्या गणपतीमागे खरं कारण हे शेतीशी संबंधित आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि पाहत रहा झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.